आणि यापुढची बातमी एका भीषण अपघाताची आहे. पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव जवळ एक भयानक अपघात घडला. या अपघातात नऊ जणांचा मृत्यू झालाय तर सात जण गंभीररित्या जखमी आहेत. नारायणगावजवळ टेम्पो आणि प्रवासी वाहतूक करणारी जीप आणि एसटी बसचा अपघात घडला. पुणे नाशिक महामार्गावर एसटी बस नादुरुस्त अवस्थेत होती आणि तिच्या पाठीमागनं प्रवासी जीप जात असताना तिला ट्रकनं जोरदार धडक दिली. यावेळी जीप समोर उभ्या असलेल्या एसटीला जाऊन धडकली. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही गाड्यांचा दोन्ही गाड्यांच्या मध्ये जीपचा चक्काचूर झाला. ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात टेम्पोनं जीपला धडक दिल्याची प्रत्यक्षदर्शींनी माहिती दिली आहे. दरम्यान टेम्पो चालक फरार असल्याचं कळतंय. पोलीस अधिक तपास करतात.
नाशिक पुणे हायवेवर ही घटना घडली आहे. यामध्ये एक मॅक्झिमो गाडी होती, त्यामध्ये एक एस टी महामंडळाची बस जी नाशिक टू महाबळेश्वर जात होती ती फेल झाली, ती बंद पडली, ती रस्त्याच्या कडेला उभी करण्यात आली आणि ही मॅक्झिमो गाडी तिच्या मागे होती आणि ह्या मॅक्झिमोच्या मागे एक हरियाणा पासिंगचा एक आयशर टेम्पो होता. त्या टेम्पोनी ह्या मॅक्झिमो गाडीला धडक दिली आणि ती त्या बसवर आदळली आणि त्यातनं हा ॲक्सिडेंट झाला असून ह्याच्यामध्ये नऊ लोकांचा मृत्यू झालेला आहे.
ही बस बंद अवस्थेत उभी होती रस्त्याच्या बाजूला हायवेवर. ही प्रवासी वाहतूक करणारी मॅक्झिमो गाडी, याच्यात सोळा सतरा जण सगळे होते. तर ही गाडी येत असताना त्या आयशरची धडक ह्या गाडीला बसून ही गाडी याच्यावर आदळली. त्यात जवळपास इथं जुन्नर तालुक्यातील आमचे सोळा सतरा प्रवासी होते, नऊ जण जागीच ठार झालेत आणि दुर्दैवी अशी घटना आहे ही. पाहता क्षणी आम्ही तिथं होतो, खूप वाईट म्हणजे शोकाकुल होता, शोकाकुल परिस्थिती होती सगळी, सगळे अस्ताव्यस्ताच्या ठिकाणी पडले होते.